आज T20 world कपचा अंतिम सामना होणार आहे आणि भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका अशी ही लढत होणार आहे. यावेळी दक्षिण आफ्रिकेला नमवून दुसऱ्यांदा T20 world cup जिंकण्याची संधी टीम इंडियाला आहे. त्यामुळे रोहित सेना आता सज्ज झाली आहे. दक्षिण आफ्रिकेनं आजवरच्या इतिहासात पहिल्यांदाच विश्वचषकाची फायनल गाठली आहे. तर भारतानं T20 विश्वचषकाच्या फायनलमध्ये धडक मारण्याची आता ही तिसरी वेळ आहे. 2007 मध्ये भारतानं पाकिस्तानला हरवलं होतं, विश्वचषकावर आपलं नाव कोरलं होतं. त्यानंतर 2014 मध्ये विश्वचषकात भारताला फायनलमध्ये श्रीलंकेकडून हार पत्करावी लागली होती आणि आता तिसऱ्यांदा संधी पुन्हा येते. भारताचा सामना आता दक्षिण आफ्रिकेसोबत आज होणार आहे आणि आज भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता या सामन्याला सुरुवात होणार आहे. रोहित शर्माच्या नेतृत्वातला टीम इंडिया 11 वर्षांचा हा चषकाचा दुष्काळ संपवण्यासाठी मैदानामध्ये आज उतरणार आहे. तेव्हा भारतीय क्रिकेट टीमला जिंकण्यासाठी राजकीय नेत्यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्यात, राजकीय शैलीमध्ये शुभेच्छा दिल्यात, पाहूया.
शुभेच्छा अशा देईल की ज्या साऊथ आफ्रिकेच्या तेव्हाच्या तत्कालीन सरकारनं महात्मा गांधींना ट्रेनमधून बाहेर काढलं होतं, त्यांचा अपमान केला होता, त्या अपमानाचा बदला आजच्या या मॅचच्या माध्यमातून निश्चितपणानं आपली भारतीय क्रिकेट टीम ही घेणार आहे.
भारत देशाचे खेळाडू उत्तम खेळतात आणि प्रचंड इच्छाशक्ती असणारे सगळे आपले खेळाडू आहेत. तर भारतीय खेळाडूंना सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो.
Zee 24 taas.